सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना, भाग 11. माया, येथे आहेस ना कॉलेजला? किती उशीर झाला आहे? अनुचा फोन आला होता. मायाला तिच्याशी खूप काही बोलायचं, पण काका समोरच होता. नाही, आज नाही जमणार यायला, माया हळू आवाजात बोलली. अरे यार, अचानक काय झालं? तुझा डायरेक्टर मला विचारत होता म्हणून तुला फोन केला मी. अनु, तुला माझ्याऐवजी काम करायला जमेल का गं नाटकात? मायाने पटकन विचारले. माया, काय झालं? काही अडचण? त्या महामायाने. अनु, उद्या बोलू या विषयावर, मी ठेवते आता फोन. मायाने अनुचं बोलणं तोडत फोन ठेवला. एकीकडे काकाची घर साफसफाई सुरू होती तर दुसरीकडे काकूला त्यामुळे स्वयंपाकघरात काम करावी लागत होती. तयारी करायला घे, त्यांनी 4ची वेळ दिली आहे, काका मायाला म्हणाला. काका, फक्त एकदा माझं ऐक ना, मायाने काकाशी बोलण्याचा प्रयत्न केला. मला या बाबतीत तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये. तू माझ्यावर दादा वहिनींची जबाबदारी आहेस, ती मला पार पाडू देत. फक्त एवढंच उपकार कर आता माझ्यावर. बोलताना काकाच्या डोळ्यात पाणी आले. ते बघून माया काहीच बोलू शकली नाही. ती गुपचूप स्वयंपाकघरात गेली. ती गेली हे बघून काकू लगेच काकांजवळ आली. मला पण वाटतंय थोडी घाई होते आहे, थांबलं तर नाही का चालणार? मला यावर कोणाचंच मत नको आहे, काका म्हणाला. मायाने तिची बॅग उघडली. त्यात तिच्या आईच्या साड्या होत्या. तिच्या आईचा अपघाती मृत्यू झाल्यानं काकूच्या मनात थोडी भीती होती. त्या भीतीमुळे साड्या आणि दागिने काकूच्या कचाट्यातून वाचले होते. मायाने त्यातून एक साडी काढली. त्या साडीवरून हात फिरवला. तिला त्यातून तिच्या आईचा स्पर्श जाणवला. त्यातून तिच्या आईने जणू तिला धीर दिला. मायाने साडी नेसली, केसांची वेणी घातली, नेहमीची छोटी टिकली लावून ती बाहेर आली. ताई, किती वेगळी दिसते आहेस तू, प्रियांश एकदम ओरडला. त्याच्याकडे बघत ती कसनुसं हसली. तिने मोबाईल उघडला. त्यात तिच्या आईबाबांचा हसणारा फोटो होता. तिने मनोमन त्यांची प्रार्थना केली. रजनी, आले ग पाहुणे, काकांचा आवाज ऐकून माया आतल्या खोलीत गेली. काकू चेहऱ्यावर जेवढं खोटं हसू आणता येईल तेवढं आणून बाहेर आली. घर शोधायला काही अडचण नाही ना आली? मायाला काकांचा आवाज ऐकू आला. नाही, ही होती ना आमच्यासोबत. मायाला दुसरा आवाज ओळखीचा वाटला.
ही कशी यांच्यासोबत? काकूचा स्वर चिडका होता. कारण हे स्थळ हिनेच आणलं आहे, काका म्हणाला. मायाला आश्चर्य वाटू लागलं. कोण आहे ती? मी ओळख करून देतो. ही माझी बायको रजनी आणि मुलगा प्रियांश. मी माझ्या कुटुंबाची ओळख करून देतो, पण त्याआधी मुलीला बोलवाल का? म्हणजे एकदाच ओळख परेड होईल. हो हो. अनु, जा मायाला घेऊन ये बरं. अनु. माया जागेवरच उडाली. तोपर्यंत अनु खोलीत मायाला घ्यायला आली होती. तिला बघून माया चिडली. तू माझ्यासाठी स्थळ आणलंस, कोणाचं सांगता नाही का आलं मला? मी कालपासून किती टेन्शनमध्ये आहे. माया अनुला ओरडू लागली. हे सगळं नंतर बोलू, आता आधी बाहेर चल. अनु मायाची साडी नीट करत बोलली. अनुवर कितीही चिडली तरी अनुच्या असण्यानं मायाचा जीव भांड्यात पडला होता. ही गोष्ट ती नाकारू शकत नव्हती. ही आमची माया. अनु मायाला घेऊन बाहेर आली. तिला बघून विश्वासरावांचा चेहरा खुलला. प्रज्वल आणि राजश्री तिला बघत होते. माया, इथे बस, काका तिला आपल्याकडे बोलवत म्हणाला. आता मी ओळख करून देतो. हा माझा मोठा मुलगा प्रज्वल, त्याची बायको राजश्री, ही त्यांची दोन मुलं आणि हा माझा धाकटा मुलगा अर्जुन. विश्वासरावांचा आवाज ऐकून न राहून मायाने वर बघितले. ते खरंच समोर बसले आहेत यावर तिचा विश्वास बसत नव्हता. तिने अर्जुनकडे बघितले. हे जे काही चाललं आहे त्याच्याशी आपलं काहीच संबंध नसल्यासारखा तो बसला होता. नकळत मायाच्या चेहऱ्यावर हसू उमललं. तुम्हाला हिला काही विचारायचं असेल तर विचारा ना, काका म्हणाला. मला जे विचारायचं होतं ते विचारून झालं आहे. अर्जुनलाच जर काही बोलायचं असेल तर, विश्वासराव म्हणाले. नाही, मला काही विचारायचं नाही, अर्जुन म्हणाला. बघायला आलेलं स्थळ अर्जुनचं आहे हे बघून माया एवढी निर्धास्त झाली होती की अर्जुनच्या वागण्या बोलण्याचा अर्थ तिला समजत नव्हता. तुम्हाला काही विचारायचं आहे का? विश्वासरावांनी काकाला विचारले. मम्मा, मी बाहेर खेळायला जाऊ का? आरवने राजश्रीला विचारले. इथे काय बोलणी चालली आहेत हे ऐकायला उत्सुक असलेल्या तिने लगेच परवानगी दिली. ते दोघे लगेचच घराबाहेर असलेल्या पॅसेजमध्ये खेळायला गेले. ते दोघे बाहेर जाताच काका परत बोलू लागला. हे कामाला कुठे आहेत? काकाचा प्रश्न ऐकून विश्वासरावांनी अर्जुनकडे बघितले. त्याची नजर समजून अर्जुन नाराजीने बोलू लागला. मी आणि माझ्या मित्राने एक स्टार्टअप सुरू केलं आहे. अरे वा, काका उगाचच बोलला. आमच्या घरच्या बिझनेसमध्ये देखील त्याचा 40% वाटा आहे.
विश्वासरावांनी सांगताच काकूचे डोळे विस्फारले. तुमचा बिझनेस आहे? हो. तिच्या त्या प्रतिक्रियेने नाराज होत प्रज्वल बोलला, तो बिझनेस सध्या मी बघतो. आमची मागच्या जन्माची नाही, दादा वहिनींचीच काहीतरी पुण्याई असेल म्हणून आमच्या मायाला एवढं चांगलं स्थळ मिळते आहे. काकाला बोलता बोलता भरून आलं. असं काही नाही. विश्वासराव पुढे बोलणार तोच बाहेरून जोरात रडण्याचा आवाज आला. तो ऐकून माया उठून पळत बाहेर गेली. खेळता खेळता आरव जोरात पडला होता. त्याचा गुडघा फुटला होता. मायाला बघून आरवने तिला आपल्याला उचल अशी खूण केली. त्याच्या हाताला रक्त लागलं होतं. मायाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. ही गोष्ट पाठून आलेल्या अर्जुनच्या मनाला खटकली. तो विश्वासरावांना काही बोलायला जाणार तोच तिने पदर खोचला आणि कमरेला लावलेला रुमाल त्याच्या जखमेवर घट्ट बांधला. दुखलं ना? आरव ओरडला. मग पडायला कोणी सांगितलं होतं? माया त्याच्या टोनमध्ये बोलली. मी कट्टी तुझ्याशी. तू मला आधी कडेवर घेऊन मम्माकडे का नाही गेलीस? तुझी मम्मा तुला लागलंय हे बघून घाबरली असती ना, म्हणून आधी रुमाल बांधला. आता हवं तिथे घेऊन जाते. माया त्याला उचलत म्हणाली. तिने त्याला उचलताच त्याने आपला रक्ताळलेला हात तिच्या खांद्यावर ठेवला. तोपर्यंत राजश्री तिथे आली होती. काय ग, रुमाल का बांधलास? त्याने काय इन्फेक्शन झालं तर? नाही होणार, स्वच्छ धुतलेला रुमाल होता. त्याचं रक्त थांबणं गरजेचं होतं म्हणून बांधला. माया हळूच बोलली. प्रज्वल, याला घेऊन डॉक्टरकडे जाऊयात का? राजश्रीने विचारले. मी पण येतो, अर्जुन म्हणाला. तू नको, आम्ही पुढे जातो. चालेल ना बाबा? प्रज्वलने विचारले. हो, विश्वासराव म्हणाले. पण बाबा, अर्जुनने बोलण्याचा प्रयत्न केला. अर्जुन, त्याला एवढं काही लागलेलं नाहीये असं समज. शाळेत खेळताना पडला आणि तसंही ते दोघे चालले आहेत ना त्याला घेऊन डॉक्टरांकडे. तू जाऊन अजून काय होणार आहे का? विश्वासराव असं बोलताच अर्जुन गप्प बसला. त्याला हे पटलेलं नाही हे त्याच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. मी थोडं बोलू का? मायाने विचारले. बोल ना. त्याला लागलं आहे थोडं, रुमाल बांधल्यानं रक्त थांबलं आहेच. आता त्यावर हळद लावली तर जखम लवकर भरून येईल. डॉक्टरांकडे जाण्या इतकी मोठी जखम नाहीये. रुमाल भरला आहे रक्ताने. तरी असं म्हणतेस? राजश्रीला राग आला होता. लागलं म्हटल्यावर थोडंफार रक्त येणं येणारच ना, पण आता ते रक्त येणं थांबलं आहे बघा. माया आरवच्या गुडघ्याकडे लक्ष वेधलं. रक्त येणं खरंच थांबलं होतं. काय करताय, थांबताय का? विश्वासरावांनी प्रज्वलला विचारले. थोडा वेळ थांबतो, मग निघतो, तो म्हणाला. चला मग आत, विश्वासराव म्हणाले. प्रज्वल, राजश्री आत गेले. आरव अजूनही मायाकडेच होता. मी घेतो त्याला, अर्जुन पुढे होत म्हणाला. तू जाणार का? मायाने आरवला विचारले. त्याने मायाला मिठी मारली. माया हसत आत निघाली. अर्जुनला तिच्या साडीला पडलेले रक्ताचे डाग दिसले. ते त्याने मायाला खुणावले. काय झालं? ते आरवच्या हाताचं रक्त लागलंय साडीला, धुतल्यावर जाईल. अर्जुन पुढे काही बोलणार तोच अद्वैतने त्याला हाक मारली. काका, मला पण उचलून घे ना. अर्जुनने त्याला उचललं. त्याला उचलताना त्याची नजर परत मायावर पडली. तिने आरवला प्रियांच्या शेजारी बसवलं होतं. तिने स्वयंपाकघरात जाऊन मुलांना चॉकलेट्स दिली. विश्वासराव काका बोलत असतानाच तिने अनुच्या मदतीने हळुवारपणे तो रुमाल काढला. जखमेवर हळद लावली, त्यावर ड्रेसिंग पट्टी बांधली. हे करताना ती आरवसोबत सतत बोलत होती. प्रियांशला बोलायला लावत होती. पट्टी बांधून होताच आरव परत खेळायला जात होताच की मायानं त्याला खाऊ खायला म्हणून थांबवले. तिने आणि अनुने आत जाऊन पोहे केले. चहाचं आदन ठेवलं. माया पोहे घेऊन बाहेर आली. तिने पोहे सगळ्यांना दिले. अर्जुनच्या हातात डिश देताना तिने क्षणभर त्याच्याकडे बघितले. त्याचे मात्र तिच्याकडे लक्ष नव्हते. त्याचं सगळं लक्ष मुलांकडे होतं. छान झालेत ग पोहे, राजश्री म्हणाली. सॉरी हं, मी मगाशी तुला पटकन बोलले. ते मुलांना लागलं की जीव खालीवर होतो नुसता. समजू शकते, माया स्मित करत म्हणाली. मी चहा आणते. मायाने अर्जुनकडे बघितले. त्याने अजून पोह्यांना हात लावला नव्हता. आधी पोहे तर संपू देत, राजश्री म्हणाली. न खाताच आवडले नाहीत का पोहे? अनुने मस्करी करत अर्जुनला विचारले. नाही, तसं काही नाही, म्हणत अर्जुनने पोह्याचा घास घाईघाईत गिळला आणि त्यासोबत मिरची देखील. आई ग, त्याच्या तोंडून शब्द निघाले. पाणी. मायाने लगेचच पाण्याचा ग्लास समोर धरला. अर्जुनने तिच्याकडे पाहताच प्रज्वल हसला. घे पिऊन, आता आयुष्यभर तीच पाणी पाजणार तुला. म्हणजे तो प्रत्येक बायकोचा जन्मसिद्ध हक्कच असतो, प्रज्वल स्पष्टीकरण देत म्हणाला. काय म्हणालास? राजश्रीने डोळे वटारत विचारले. अगं मस्करी करतो आहे, प्रज्वल राजश्रीकडे बघून गप्प बसला. बरं, आता मस्करी राहू देत. मग काका, लग्न ठरलं असं समजायचं का? विश्वासरावांनी विचारले. असं कसं? मुलीला कोणी तिची पसंती विचारलीच नाही. तिला स्थळ नापसंत असेल तर? अनु मध्येच बोलली. तसं अर्जुनने मायाकडे बघितलं. अनुचं बोलणं ऐकून मायाच्या गालावर गुलाब फुलले होते, पण ती काहीच बोलली नाही.
मग हिला अर्जुन पसंत नाही असं समजू का आम्ही? प्रज्वल परत मध्ये बोलला. असं काही नाहीये, माया पटकन बोलून गेली. तसे सगळे हसायला लागले. मुलीने मुलगा पसंत केला, पण मुलाचं काय? तो तर आल्यापासून गप्पच बसला आहे, अनु म्हणाली. इतका वेळ मोठ्यांची बोलणे ऐकत असलेल्या आरव आणि अद्वैतला इथे नक्की काय चाललं आहे हे समजत नव्हतं. तुम्ही इथे का एवढं हसतायत आणि काय बोलतायत? अद्वैतने विचारले. तुझ्या काकाचं लग्न करायचं आहे म्हणून, राजश्री म्हणाली. कोणाशी? हिच्याशी. राजश्रीने मायाकडे बोट केलं. चालेल का तुला? अद्वैतने मायाकडे बघितलं, थोडा विचार केला आणि त्याने तिला मिठी मारली. मला आवडली काकी. मुलांना माणसं लवकर समजतात, विश्वासराव अर्जुनकडे बघत म्हणाले. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.